कोण म्हणतं देत नाही? असं कसं भेटत नाही? कोण म्हणतं देत नाही? आता स्टेअरिंग पायात ब्रेक, आता स्टेअरिंग पायात ब्रेक. असं कोण म्हणतं देत नाही? असं कसं भेटत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
तुमचं नाव, संघटनेचं नाव, कुठून आलेत?
मी Maharashtra रुग्णवाहिका 108 वाहनचालक संघटना, मी कोल्हापूरहून आलो. मी पांडुरंग धमके, मी या संघटनेचा उपाध्यक्ष आहे.
तर काय आहे आंदोलन, कशासाठी करतोय? कामगार उपाशी, ठेकेदार तुपाशी म्हणजे काय?
काय आहे मॅडम, आता जे आमच्या सचिव साहेबांनी सांगितलं की गेले 10 वर्षापासून जे आरोग्य कंत्राटी कर्मचारी केलेले काम केलेले कर्मचारी आहेत त्यांना ते सरळ सेवेमध्ये समावेशन करण्याचा GR शासनानं पारित केलेला आहे. तसं असताना आम्ही सुद्धा ह्या कोविडच्या वैश्विक महामारीमध्ये सुद्धा आम्ही आमच्या जीवाची परिवाराची पर्वा न करता आम्ही पण काम केलेलं आहे. मग याच्यामधनं 108 ॲम्ब्युलन्सचे वाहन चालक हे का वगळण्यात आलं? हे कुठेतरी शासनाला जागा करण्यासाठी हे आम्ही आंदोलन करतोय.
किती लोक आले तुमच्या सोबत आज?
आमच्या 250 ते 300 लोक आहेत आम्ही निव्वळ.
जर सरकारने तुमचं मागणं नाही पूर्ण केलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
हे बघा, ही आपत्कालीन वैद्यकीय सेवा आहे, कुणाच्या जीवाशी खेळायचं नाही. या अनुषंगाने आम्ही आता शासनाला शांततेच्या रूपानं आम्ही आंदोलन करून शासनाला जागा करण्याचा आणि आमचा विचार करण्यासाठी भाग पाडण्यासाठी आम्ही काम करत आहोत. जर शासनाला याचा कोणत्याही पद्धतीने जर फरक पडणार नसेल तर मग येणाऱ्या काळामध्ये 2-4 दिवसामध्ये आम्ही संपूर्ण Maharashtra मध्ये जे डॉक्टर आहेत आणि पायलट आहेत ते सुद्धा इथं मुंबईमध्ये काम बंद करून येण्याच्या तयारीमध्ये आहेत. आणि आमची इच्छा हीच आहे शासनाकडे की कुठल्याही सामान्य माणसाचा जीव जाता कामा नये, सामान्य माणसाची सेवा खंडित होता कामा नये. त्यामुळे त्यांनी तात्काळ तात्काळ निर्णय घ्यावा लवकरात लवकर, अन्यथा मग पुढच्या येणाऱ्या संकटाला संघटना किंवा कर्मचारी कुठलेही जबाबदार राहणार नाही. होणारी जीवितहानी जी असेल, जीवितहानी झाली तर ते मग प्रशासनाने त्याची जबाबदारी घ्यावं.
तुमचं नाव?
पांडुरंग धोमके.
तुमचं नाव, संघटनेचं नाव, कुठून आले तुम्ही? तुमचं नाव, संघटनेचं नाव, कुठून आले तुम्ही?
अच्छा, आमच्या संघटनेचं नाव आहे Maharashtra रुग्णवाहिका 108 वाहनचालक संघटना संलग्न कोर कमिटी. मग त्या संघटनेचा सचिव मनोज भोपी म्हणून बोलतोय. आम्ही अखंड Maharashtra तून आमचे पायलट बांधव आलेले आहेत.
तुम्ही कुठून आले?
रायगडवरून.
कशासाठी आहे हे आंदोलन?
आम्ही शासनाकडे मागणीपत्र केलेलं आहे.
कारण आपली अवस्था अजूनही वाईट आहे.
गेले 10 वर्ष कंत्राटी कर्मचाऱ्यांना समाविष्ट करण्यासाठी गव्हर्नमेंटने एक GR काढलेला आहे.
परत मी ग्रुपवर टाकला होता, मागच्या नागपूरच्या बैठकीमध्ये ठरवला होता या मोर्चाचा खर्च म्हणून आता तो माईकवाला आला होता, पैसे द्या पैसे द्या, माईकचा आला होता पण पैसे नसते द्यावा, तो
त्या GRमध्ये असं कोणताही आमचा उल्लेख दिला नाही की 108 वाहन चालक संघटना ह्या GRमध्ये नमूद नाही केली. गेले 10 वर्ष आम्ही कोरोना काळामध्ये, महामारीमध्ये किंवा आपत्कालीनमध्ये आम्ही जी सेवा देतो किंवा जे काय करतो त्याच्यामध्ये कुठेही आरोग्यात आम्ही आरोग्यात बसतो, पण आरोग्यात न बसल्यासारखी आम्हाला वागणूक दिलेली आहे.
तेव्हा त्यांना सूचना आहे, ज्या ज्या जिल्ह्याचे पुढारी आले असतील त्यांनी कृपया माझ्याकडे येऊन त्या जिल्ह्याचे रिसिप्ट जमाचे पैसे माझ्याकडे जमा करावे एवढी सूचना करतो.
म्हणून आम्ही शासनाकडे न्याय मागण्यासाठी आलो की गेले 10 वर्ष कंत्राटी कर्मचारी लोकांना विलीन करत असाल तर आम्ही कुठे बसतो?
आणि परत एकदा आयटकच्या वतीनं या कर्मचारी युनियनच्या राज्याचा महासचिव या नात्याने
जर तुम्हाला हे प्रॉब्लेम 10 वर्षांनी फेस होतोय तर आताच का?
प्रत्येक जिल्ह्याने आजच्या मोर्चाचा खर्च
आताच का?
आताच का म्हणजे साधारणतः आज शासनाने 2014 पासूनचा प्रोजेक्ट होता.
प्रत्येक जिल्ह्याने म्हणालो म्हणजे त्या अध्यक्ष सचिव माझ्याजवळ येईल. कोण येईल?
2014 पासून 2024 पर्यंत शासनाने आपल्याकडे ठेकेदार एक नेमलेला, त्या ठेकेदाराच्या माध्यमातून हे आतापर्यंत चालू होत आलेलं.
त्या जिल्ह्याचा अध्यक्ष सचिव जिल्ह्याचा प्रतिनिधी माझ्याकडे येईल आणि मोर्चाचा खर्च म्हणून 2000 माझ्याकडे द्यायचा आहे. पण त्या त्या जिल्हा संघटनेचा मेंबर पण त्यांना प्रत्येकाला वसुली एवढं लक्षात ठेवा.
त्याच्यानंतर मध्येच गव्हर्नमेंटनी शासनाने ते हे काढलं, GR काढलं की कंत्राटी कर्मचाऱ्यांना 10 वर्ष पुरे झाले असतील, आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांना 10 वर्ष पुरे झाले असतील त्यांना शासन समाविष्ट करणार आहे.
मी परत तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि मी गेलेल्या कुंटा उद्या परवापासून आपापल्या आमदाराला पकडा अशी विनंती करतो.
मग त्या शासनामध्ये आरोग्यात आम्ही सुद्धा काम केलेलं आहे.
यानंतर आमचे दोन तीन नेते बोलणार आहे.
मग आमचं तिथं कुठं नाव येत का नाही?
आता मुगाजी पोलिसाचे पोलीस आलेले आहेत, ते पण बोलणार आहेत.
शासनाला आमच्याबद्दल का दखल घेत नाही? 10 वर्ष कोरोनामध्ये तर शासनाचं आम्ही काम केलेलं आहे.
ते जेव्हा बोलतील मी परत एक एंट्री मारतो.
ज्यावेळेला अखंड Maharashtra मध्ये लोक फिरत नव्हती पण 108 फिरत होती, त्यावेळेला शासनाला आम्ही दिसलो नाही का?
तर एंट्री येण्यापूर्वी तुम्ही ज्या जिल्ह्याचे असाल त्या त्या जिल्ह्याच्या लोकांना बोलवा.
मग नाही दिसले म्हणून आज 10 वर्षांनी ज्या GR करणार तेव्हा शासनाला का दिसलो आम्ही?
आपण पोलिसांना 10 मिनिटाचा अल्टिमेटम देऊ. 10 मिनिटात काही दखल घेतली नाही तर आपला छत्तीस मोर्चा कोठी जाईल?
जर आज तुमच्या सरकारने नाही तुमच्या मागण्या जर नाही पूर्ण केलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
मंत्रालयावर कोठी जाईल? कोठी जाईल? 10 मिनिटात जर आपली दखल घेतली नाही तर आपला छत्तीस मोर्चा कोठी जाईल?
साधारणतः आम्ही पुढचं पाऊल म्हणजे आम्ही तीव्र आंदोलन करू. तीव्र आंदोलन बोलण्यात म्हणजे आम्ही त्या आंदोलनाला कुठलेही नाव देत नाही, कारण आंदोलन असं झालं आजचं दुसरा दिवस आहे.
सगळं तयार आहे ना? म्हणून आपापल्या लोकांना इथे बोलावून ठेवा. यानंतर विनंती करतो महिला नेत्या, आपल्या संघटनेचे राज्य कोषाध्यक्ष, त्यानंतर मुगाजी बोरून उपाध्यक्ष, त्यानंतर आपल्या संघटनेचे राज्याचे कार्याध्यक्ष भगवान पाटील संबोधित करणार आहेत.
दुसऱ्या दिवसामध्ये अजूनपर्यंत कुठल्याही राजकीय व शासकीय आम्हाला भेट दिलेली नाही. आणि आमची सेवा जी आहे ही आपत्कालीन सेवा आहे. ह्या सेवेला कुठंतरी खंडित करू नये या अनुषंगाने आम्ही अखंडित चालू असताना, खंडित चालू नसताना आम्ही इथं सेवा दिलेली आहे, आंदोलन दिलेलं आहे.
तत्पूर्वी आपल्या संघटनेच्या कोषाध्यक्ष ज्या चंद्रपूर जिल्ह्याच्या सचिव आहेत वनिताताई कुंटावार हे दोन महत्वाची करतील अशी विनंती करतो.
तर त्यांची इच्छा अशी आहे की सेवा चालू आहे, आपल्याला काय होत नाही, तर उद्या आम्ही किंवा 2 दिवसांनी जर आम्हाला न्याय दिला नाही तर आम्ही अखंड Maharashtra खंडी करू आणि सेवा बंद करू, आम्ही आंदोलनाला बसू.
5 लोकांचा शिष्टमंडळ जाणार आहे. त्याच्यानंतर मी भगवान पाटील, मुगाजी बोरून,
कोणी येऊन तुम्हाला भेट दिले किंवा तुमचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांचे भेट वगैरे झालेत का?
त्यांना निर्णय अत्यंत महत्वाचा आहे, कारण मागचा राज्याचं अधिवेशन कोणी केला होता?
नाही आहे, अजूनपर्यंत नाही आलेत कोण.
किती लोक आले तुमच्या सोबत आज?
शांताराम केला होता, बरोबर ना?
आमच्या इथे 200 लोकांचा, 200 300 250 लोक इथे आलेले आहेत आमच्या.
हा, मुळे आपण वेगळ्या पाठवतो. ठीक आहे. यानंतर कुंटावार बोल.
तुमचं नाव?
मनोज भोपी.
नेमकं काय मागण्या आहे तुमची आणि कुठून आलेत तुम्ही?
108 रुग्णवाहिका चालक संघटना Maharashtra राज्य संलग्न कोर कमिटी.
ही संघटना गेली 10 वर्ष झालं पायलट लोकांच्या न्याय हक्कासाठी लढते, झगडते. पण ह्याचा विचार शासनानं किंवा ज्या कंपनीला ठेका दिला होता त्या ठेकेदारानं पण या लोकांचा विचार केला नाही. Maharashtra मध्ये 2000 लोक काम करतायत. कोविड काळामध्ये त्यांची जीवाची पर्वा न करता, कुटुंबाची पर्वा न करता, परिवारापासून 3-3 महिने लांब राहून आमच्या लोकांनी सेवा दिली. पण त्याचा मोबदला म्हणून शासनानं किंवा कंपनीने त्यांना कुठलंही प्रमाणपत्र देऊन सन्मानित केलं नाही किंवा त्या ह्याचा पत्ता दिलेला नाही. त्यामुळं पायलट आज टोटली एकदम म्हणजे आक्रोशामध्ये इथं आझाद मैदानावरती आंदोलनासाठी उतरलेले.
किती वर्षांनी त्रास होतोय तुम्हाला?
शासनाने जे GR काढला पाठीमागच्या 1-1.5 महिन्यामध्ये की कंत्राटी कर्मचाऱ्यांचा 10 वर्ष सेवा झाल्यानंतर शासकीय सेवेत समावेशन करून घेण्याबाबतचा, त्यानंतर मग आमच्यावर कुठंतरी अन्याय होतोय असं आमच्या लक्षात आलं आणि त्यामुळं आज आम्ही इथं आंदोलनाला बसलोय.
जर तुमचं मागण्या सरकारने नाही पूर्ण केलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
ही सेवा जी आहे ही इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिस आहे. गोरगरीब जनतेसाठी या शासनानं काढलेला उपक्रम आहे आणि त्या उपक्रमामध्ये सर्वसामान्य जनतेला याचा फायदा होतो. मोठ्या लोकांचा विषय ते त्यांच्या हिशोबाने ते जाऊ शकतात गाड्या भाड्यानं वगैरे करून, पण हे सर्वसामान्य जनतेला उपयोगी पडणारा प्रोजेक्ट आहे आणि जर तो प्रोजेक्ट बंद केला तर ह्याच्यात सर्वात मोठे हाल गोरगरीब जनतेचे होणार आहे.
या ठिकाणी आपण Maharashtra मधून आलेल्या स्वयंपाकी आणि मदतनीस या आयटक संघटनेच्या वतीने पावसाळी अधिवेशन मग आपला विराट असा मुक्कामी मोर्चा आहे.
तर त्याचा विचार शासनानं करावा आणि तो प्रोजेक्ट किंवा ही सेवा बंद करण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नये. ही नम्र विनंती आमच्या शासनालाही राहील, कंपनीला राहील.
मोर्चा काही अजून संपलेला नाही, पण आपल्या महिला बऱ्याचशा बाहेर गेलेल्या आहेत,
आणि जर बंद झाला आणि काय अनुसूचित प्रकार घडला तर त्याला कंपनी आणि शासन जबाबदार आहे.
त्यांना बोलून घ्या.
तुमचं नाव?
या ठिकाणी
नागनाथ नरळे, सोलापूर.
कुठून आलं?
स्वयंपाकी, या ठिकाणी पोलीस प्रशासन आपल्याला सहकार्य करत
तुमचं नाव, कुठून आले तुम्ही?
बुलढाणा जिल्हा,
आहे.
तुमचं नाव?
तुम्हाला अभिमानाने सांगायचं म्हणलं म्हणजे मुंडे साहेब आम्हाला भेटले, त्यांनी म्हणले तुम्हाला मुख्यमंत्र्याची
संदीप पागोरे, मी कार्याध्यक्ष कामगार संघ.
नेमकं काय मागण्या आहे आणि कशासाठी करतोय आंदोलन?
शिक्षण करून देऊ देणार आहेत, कारण तिकडे हाऊस चालू आहे.
या मागण्या आमच्या अशा आहेत की आम्ही 10 ते 11 वर्ष झाले या सेवेमध्ये काम करतोय.
3-3:30 वाजता मीटिंग संपणार आहे.
ही आपत्कालीन सेवा समजल्या जाते.
या माध्यमामधून आपलं शिष्टमंडळ रितसर असं भेटायला जाणार आहे आणि स्वयंपाकी आणि मदतनीसचं मानधन कसं वाढल याच्यासाठी आपलं नियोजन चालू आहे.
एक महत्त्वाची सेवा असून ज्या आमच्या ज्या मागण्या आहेत की त्यामध्ये समान काम समान वेतन सेवेमध्ये कायमस्वरूपी व्हावं आणि इतर ज्या मागण्या आहेत त्या आम्ही जे आमदार साहेब आहेत Maharashtra मधले, जे प्रत्येक जिल्ह्याने आपले जे वेगवेगळे आमदार आहेत लोकप्रतिनिधी, याच्यापर्यंत आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि पूर्ण सूचना बी दिलेली आहे की आम्ही बुवा आंदोलन करू, तरी आजपर्यंत कोणी याची दखल घेतली नाही.
शिक्षण मंत्र्याची का होईना पण भेट होणार आहे आणि तुमचा प्रस्ताव आहे. या ठिकाणी शिक्षण सचिवाकडून आताच फोन आला होता किंवा प्रोसेस मध्ये आहे 1,500 रुपयाचा, कशाचा 1,500 रुपयाचा प्रस्ताव हा प्रोसेस मध्ये आहे. त्याला मान्यता 100% मिळाल्याशिवाय आम्ही गप्पा बसणार नाही.
आज दुसरा दिवस असून आजपर्यंत आमच्यापर्यंत कोणी पोहोचलं नाही.
ते GR तुमचा निघाला पाहिजे आणि 1,500 रुपयाचं मानधन तुम्हाला वाढलं पाहिजे, याच्यासाठी आमची रणनीती चालू आहे.
बघू आता 1-2 दिवसामध्ये कोणी आमच्यापर्यंत पोहोचते या नाही पोहोचत. आमच्यापर्यंत जर कोणी नाही पोहोचलं तर आम्हाला एक उग्र रूप धारण करणं पडेल आणि आमची सेवा खंडित करणं पडेल.
पावसामध्ये पूर्ण Maharashtra मधून आपल्या जीवाची पर्वा न करता या स्वयंपाकी आणि मदतनीस आल्या.